आपले सर्वांचे दैवत मंडळी सर्वांनी खाली बसून.
मंडळी जे स्टेजवर आहे ना सगळ्यात पहिले त्यांनी खाली या बरं स्टेजवरती.
पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. बाळा काजी लावून लावून बाळा काजळ घाला डोळा. बाळा लिंग उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. बाळा तुझी झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, बाळ शिवाजीचा. जिजाऊचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवा.
हा एक
चांडाळा सुंदरा निज स्नेहाळा मी लोका तुझ बाळा सुंदरा निज स्नेहाळा भूत कै उद्धरुणी गुंजली रणी पासोनी गोविंद गोप जमवुनी तू तसा वीर होशील का रे.
खूप सांगायला आनंद होतो की ज्याप्रमाणे आपल्या शिवनेरी किल्ल्यावर ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने शिवजयंती उत्सव साजरा केला जातो, त्याचप्रमाणे आमच्या या आष्टी तालुक्यातील या छोट्या हरिनारायण आष्टा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने तीन दिवसीय कार्यक्रम आम्ही या ठिकाणी उत्साहात साजरा केलेला आहे. या ठिकाणी वारकरी पथक असेल, लेझिम पथक असेल, त्याबरोबर पोवाड्याचा कार्यक्रम असेल आणि महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा. याकरता सर्व ग्रामस्थ मंडळीने सर्वांच्या सहकार्याने हा चालू असलेला पारंपरिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सरासरी पाहायचं गेलं तरी दोन एक हजाराच्या पारच. आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळी कुठलाही भेदभाव न करता या ठिकाणी सर्वजण शिवजयंतीला उपस्थित राहून सर्वजण या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतात. यात खूप खूप आम्ही समाधानी आहोत. खरं पाहायचं म्हणलं तर आता ही पारंपरिक पद्धत जुन्या काळात आता सहसा पाहायला मिळत नाही, परंतु आमच्या गावाने खरोखर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने वारकऱ्याच्या नियमा पद्धतीने पारंपरिक जे वाद्य होते, संबळ असतील, सनई असतील, बासरी असेल, या उत्साहात या ठिकाणी खूप सुंदर अशी मिरवणूक पार पाडली. त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.